लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट dal khichdi. चला तर मग आज पाहूया कशी बनवायची dal khichdi. दाल खिचडीसाठी लागणाऱ्या डाळी पाहूया. तर या ठिकाणी मी तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे.
डाळ खिचडीसाठी लागणारा तांदूळ, इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, बासमती तुकडा.
तांदळामध्ये दोन ग्लास पाणी घालून तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. डाळीमध्ये आपण दोन ग्लास पाणी घालून डाळही स्वच्छ धुवून घेऊया.
डाळ तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया. डाळीमध्ये पण घालूया. डाळीमध्ये आता आपण एक चमचा हळद घालूया. डाळ आणि तांदूळ आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. डाळ आणि तांदूळ हे चार शिट्ट्या होईपर्यंत आपण शिजवून घेऊया.
कुकरमध्ये आपण डाळ तांदूळ शिजायला लावलेला आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया.
फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. कढीपत्ता, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. कुकर आपला थंड होईपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. इथे मी दोन चमचे तेल घालतीये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालूया.
मोहरी आपली तडतडली आहे, त्याच्यामध्ये जिरं घालूया. आता आपण हिंग घालूया. त्यानंतर आलं लसूण जे टेचून घेतलेलं आहे ते मी घालतीये. आता आपण मिरची घालूयात. आता आपण थोडासा कढीपत्ता घालूया. त्याच्यानंतर कांदा ॲड करूया.
कांदा ॲड करूया. कांदा आपण छान असा परतून घेऊया, जास्त काळा नाही करायचा. कांदा आपला छान परतलेला आहे. आता आपण टोमॅटो ॲड करूया.
टोमॅटो आपण छान परतून घेऊया. आज आपण ही साधी dal khichdi बनवलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी रेस्टॉरंट स्टाईल dal khichdi बनवणार आहे. टोमॅटो आपला जोपर्यंत चांगला परतत नाही तोपर्यंत परतून घेऊया. फोडणी आपली तयार होत आहे, तोपर्यंत आपण कुकर थंड झालाय का नाही चेक करूया.
कुकर आपला थंड झालेला आहे. तर आता आपण बघूया आपलं डाळ आणि भात शिजलं का नाही. तर आपल्या या ठिकाणी भात छान असा शिजलेला आहे.
डाळ ही आपली छान शिजलेली आहे.
डाळ आणि तांदूळ आपला शिजून झालेला आहे. आता आपण डाळ मॅश करूया. अशा प्रकारे आपण डाळ मॅश करूया.
कांदा, टोमॅटो हे सगळं आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. ह्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे थोडीशी, मी आपण शिजवताना सुद्धा घातलेली, तरी मी थोडीशी हळद घातलेली आहे. लाल तिखट आणि गोडा मसाला हे मसाले मी घातलेत. माझी क्वांटिटी कमी आहे त्यामुळे मी जास्त तिखट करत नाही आहे. फोडणी आपली तयार झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण डाळ ॲड करूया.
dal khichdi खूप घट्ट वाटत असेल त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू शकता.
ह्याला छान उकळी येईपर्यंत आपण ह्याला उकळून देऊया. उकळलं की आपण ह्याच्यामध्ये भात घालूया.
डाळ आपली छान उकळलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण भात ॲड करूया.
भात मी ऑलरेडी मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण डाळमध्ये घालूया तो. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. रोज रोज डाळ वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर ही सोप्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली dal khichdi नक्की ट्राय करून बघा. मऊसूद लुसलुशीत अशी dal khichdi आपली तयार झालेली आहे. रंग पण खूप छान आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण तूप घालूया आणि कोथिंबीर घालूया. आता आपण तूप घालूया, कोथिंबीर घालते. आपली dal khichdi बनवून तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. चला तर मग आता आपण प्लेटिंग करूया.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.